शेत टाकून दिसली बघ झालं.
कवर असतंय, मला भूक लागली, गोळ्याचा टाइम झाला आहे तुमचा.
यायला किंवा तुम्हाला दिवस नाही का जेवण लागत आहे माणसाला, नुसतं येडा पिसा करून टाकता जेवणामुळं.
हा, जेवणामुळं
नाही तर काय आहे तर गोळ्या मग आहे तर कुणाला गोळ्या नाही तर सगळ्यालाच आहे की मग
सगळे गोळ्यावाले.
अगं अकरा वाजायले की अकरा वाजायले की गोळ्या पिया खायच्या.
काढूनच आला की आम्ही बी. मग अकरा वाजले तरी बायाला एक काम नसतंय रे, सगळे कामच करायला लागत असतात बायाला.
घरचं सगळं आवरून यावं लागत आहे किंवा
काय आहे तर वैतागून जीव टाकला ह्यांना माय.
लवकर यायचं रानात, वाढताना जेवायला पटकन
या जेवायला.
हा ना, इकडे मी देते.
लवकर यायचं असतंय. अकरा वाजायले की आता
अरे हो अकरा वाजाय सगळं घरचं काम ठेवून आला, भाकरी घेऊन आली तरी बी उशिराच झाला या.
काहीच केलं नाही सगळं घरी धुणं तसंच काय
तरी राहिलेच का आणखी काम? काम राहिलेच का आणखी तसंच?
हा मग
खायचं का नाड्या
देणार कायच आहे
देवा.
तेव्हापासून उठून माणूस करताय तरी बी होत नाही तर काम काय करावं मग आता.
कर.
हे आहे की बी चुकलं मध्ये मध्ये करायला.
हे लेकरू आहे मध्ये आजूक
त्याला आणून सोडायचं का मग दादाला? ए दादा काय आणलं? ॲपल आणला का ॲपल?
त्या कुत्र्याला चपाती टाक उलची कुत्र्याला.
बसत आहे का वा?
ती राजा तिकडे वाट बघत बसला कधी ती की मालकीन.
ह्यांना वाटतं दिवसा बराबर जेवण करावे.
मग दिवसाबरोबर लागत तिथं
हा माणसाला का गारवा सुटलाय आता,
गारवा सुटलाय. मग तुम्हाला का गारव्याचं काम करायचं का बाहेर?
नाही तर काय करायचं का कोणी करीत असते का चुलीचे काम?
ती राजा कवर झाला वाट बघायला कधी येते की मालकीन तुकडा घेऊन.
राजा वाट बघायला, राजाला सोडून दे देतो सकाळ सगळं करते, मग त्याला ध्यान नाही का तुला आणून टाकायची भाकर सकाळ?
आणीत ना येता येता एखादी चपाती त्याला
का सगळं एकाच माणसाला करावं लागतंय.
बुक्यातले कुत्रं त्याला रात्री बी टाकलं होतं का नाही खायला?
टाकलं होतं की तुम्हाला माहिती तरी असतंय का कुठं असता?
ती म्हैस म्हैस यायला झाली या, तंग झाली नुसती, तिथं लाल जरत कास झाली या.
मग काय इथंच आहे की रात ना दिवस बसून हो की आम्ही इथं
बसून राहायचं असते तर घरीच पळायला तुम्ही.
घरी पळायला. बघ घरचं नका करायचं खायचं काही.
घरी केलं तर तुम्हाला खायला भेटेल की.
काही झाली बघ तिचे म्हशीची बघ कास कशी झाली या, यायला झाली या, कधी येते का
यायला झाली आज येते आज आज दुपारपासून येते आज.
आज येते काय? हम्म लय तंग झालीत का थान तिचे.
हा
आज येते काय किंवा
काय माहिती आहे किती दिवसांनी तसंच म्हणायला.
हां
मुताजरी सारखे
काल बी काल बी तशीच करत होती.
कसं झाले ते लाल जरा थानं झाले.
तुला दहा बारा म्हणला काल जाऊ नको म्हणला, तिला धुवून ती घाण कशी लागली बघ बरं, तुला कळतच नाही रे.
धुता येईल की मग आता काय धुतोच की गरम चारा गरम पाण्याने धुवा लागेल तिला.
काय गरम पाण्याने धुवा तुला सदा उदळाचाच येड आहे बाबा त्या ह्याच्यावर गाडीवर.
गादीवर कुठं उदळत असतात का?
नाही इकडं पळ इकडं पळ तिकडं पळ इकडं पळ, अरे काय भल्या माणसा काहीतरी उरसा का असतंय की.
कुठं इकडं पळन तिकडं पळ लावलंच का?
घरचे तर जरा दार तुला काळजी.
हम्म
कांदे वाळून टाकले दोन तीन दिवसानं म्हणाले ती बँड काढ बाबा बँड काढ बाबा.
काल लिकेज काढाय गेलो तिथं काच होते किती कापलं माझं बोट काच.
बघून करायचं की मग कुठं बघत होता.
हम्म. चला आता तुम्हाला दोघीलाच नेतो तेवढं पाणी पाणी उपसू लागा तेवढं लिकेज काढू लागा आता.
हो दोघीलाच ने आणि
चला
चला
बघ वाटा नाही माळव लावायची हाऊस आहे त्यांना लय लय मोठी. लावा लावा माळव लावा, त्याला आहे का काही पाण्याचा पत्ता आहे का खताचा कशाचा पत्ता आहे?
अगं पाण्याचा डवा आहे निसा तिथं
जरा
काय करायचंय?
गुडघ्यात का पाणी आहे, कसं बसवायचं लिकेज? पाईप कसा सुलोचन कसं लावायचं आणि कसं बसवायचं पाईप?
सांग कसं बसवायचं ते.
आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही काढता लिकेज का आम्ही
चला सुरू करा.
ते काय गड्या बायाच्या काम आहेत का गड्याच्या काम आहेत?
काढता?
आम्हाला माहित आहे का कसं काढावं लागतंय ती?
बरं तू तरी पुढे यायचं, तिला राहू द्यायचं माग. तू बी माग आणि ती बी माग.
हे लेकरू
अरे लेकरू मागा लागत आहे, कसं करावं आता?
काम करू देत नाही, मध्ये मध्ये करताय नुसतं.
त्याला मी त्याला घेऊन आलो असतो की मी.
त्याला आवरावं लागत नाही.
त्या म्हशीला नाही जा जरा गवत का,
तुम्ही लय आवरीत आवरा लेकर दोघं ब्या बाप लेक लय आवरीत आव लेकर तुम्ही.
म्हशीचं गवत संपलं, जा जरा खुरपून काढा दोघी जणी गवत.
हो काढता
ऊसातलं ऊसातलं काढा खुरपून जरा तिला.
बरं.
गवत नाही कडी नाही एवढं मोठं गवत आहे की आलेलं,
ऊसात जायला तरी येईल का? सगळं आडवा पडलाय.
आता आता तुटाय आलाय उसान, आता जा म्हणा उसात.
काढा कडीनं काढा. तिकडं खाली किती यायचं नाही, तिकडचं काढा जरा. लिंबाकडे जा,
बघितलं आणि तुम्ही काढलं नाही का मग? आणावं का एखादा कवळा?
लिंबाकडे जावा आणि काढा तिथलचं.
जीव दे बाबा मला पोटा पाण्याचं बघू दे आता.
लगे पोटा पाण्याचं बी पडलं व्हायला.
नाही तुम्हाला जेवा द्यायचं ना, आम्ही उपाशी राहायचं.
दादू जेवायचं का तुला?
आमच्या पोटाची काळजी आम्हालाच आहे. तुम्ही म्हणता का जेवा?
नको.
तिकडे म्हैस वाट बघायली, कधी आणतात की खायला, कधी आणतात खायला.
अरे हा हम्म.
टाके मग आणून ठेवलेल्या पेंड्या आहेत.
पेंड्यानं काय होत असतंय त्याला. मग ते राजाने एक चपाती हाणली का नाही लगेच.
बुक्यातला होता त्याला टाकला होता का तुम्ही? आम्ही आले तेव्हा त्याला भाकर टाकली या.
टाकलं होतं मी रात्री, तुम्ही टाकलं ना आज सकाळी उशीर केला होता
राती टाकलेला हाया
मग त्याला बी जीव आहे की.
आणि मग तर राती टाकलंय की.
न. चटणीच घेऊन आला का? काय केली भाजी?
डाळ
डाळ केली आणि काय करावी भाजी?
अरे हा
डाळ केली का?
हा
संतानच करायला
काल बी अशीच करीत होती.
नाही आज येते आज
बरं बरं बरं. आज तरमळ चालू आहे तिची,
आज येते.
तरमळ चालू आहे तिची आता इथे.
मशीन रिकामा केलं म्हणजे माणसाला काम सुधारत तिकडं तिकडं करायला येतंय, बांधून बसावं लागायला म्हशी पशी.
तिथं निवारा करा लागेल घरापाशी आता थोडा.
आणा किती हिरवं पटकन करा काहीतरी
कपडा आणि हिरवा आणि कर काय तरी उरसक
बांधायचं राहणार.
रानात इथं
रानात नाही, दारात तिथं दिवसभर इकडंच राहते, संध्याकाळी तिथं धार काढायचं उघडंच आहे की सगळं.
काय नाही काय
थोडं इटापासून करायचं थोडं इकडं अलीकडं आपल्या इकडं.
धारीला बी इथं.
नाही तुझं मस्त पाडी करते काय तिथं काय.